नमस्कार, मी anitta padhye. दादा माणूसच्या नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय जो आहे ना तो दादांचा नाही आहे, परंतु दादांशी निगडीत आहे. त्यांचं जे आत्मचरित्र आहे मी लिहिलेलं ektajeev, त्या संदर्भातलं आहे. आज त्याच्या बारा एडिशन्स आलेल्या आहेत. जसं दादांवरती लोक प्रेम करतात तसं या पुस्तकावरती सुद्धा लोक प्रेम करतात खूप. पण हे पुस्तक करणं आणि ते प्रकाशित करणं हे काही सोपी गोष्ट नव्हती. म्हणजे माझं हे सौभाग्य होतं की मला पहिलंच माझं हे पुस्तक आणि त्याच्यासाठी मला दादा कोंडकेंसारखी व्यक्तिमत्व मिळालं होतं, जे एकदम कलरफुल त्यांचं लाईफ होतं. वेगवेगळ्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी घडल्या होत्या. असं फार कमी लोकांच्या आयुष्यामध्ये घडतं, जरी मोठी मंडळी असली तरीसुद्धा. दादांनी मला खूप सहकार्य केलं हे पुस्तक करण्यासाठी. म्हणजे मला इतका वेळ दिला. मी अकरा महिने रोज जवळजवळ त्यांच्याकडे रोजच जात होते आणि पाच पाच चार चार तास, कधी कधी सहा ताससुद्धा बसून मी ते सगळं रेकॉर्ड करत होते. आणि माझ्या दुर्दैवाने असं झालं ना की दादांचं बोलणं सगळं कंप्लीट झालं, मी त्याचं लेखन करत होते आणि अचानक दादांचं निधन झालं. दादांचे एक तुम्हाला मी एक त्याच्यामध्ये किस्सा सांगते. इच्छामुळे असं झालं होतं की रात्री प्रयोग असायचे, उशिरा संपायचे, त्याच्यामुळे दादांना एक सवय लागली होती झोपण्याची. त्यांची वेळ जी होती ते ते पहाटे पहाटे झोपायचे, तीन चार वाजता झोपायचे आणि दुपारी बारा साडेबाराला ते उठायचे. आणि नंतरच्या काळामध्ये शूटिंग वगैरे सगळं, त्याच्यामुळे ती त्यांचं ते अविरत शेवटपर्यंत हाच त्यांचा दिनक्रम चालू राहिला. एक व्यक्ती आहे जी घरामध्ये एकटीच आहे, बाकीची मंडळी सगळी कामगार मंडळी आहेत बरोबर त्यांच्यासाठी काम करणारी, परंतु एक फॅमिली नाही आहे कोणी. आणि अशा माणसाला ना रात्री जर का जागायचं आहे, झोप येत नाही आहे आणि पहाटेपर्यंत जागायचे, तर असा माणूस असतो ना, याला प्रश्न पडतो की आता काय करायचं. दादा अनेकदा गाणी लिहायची, चित्रपटाची गाणी लिहायचं काम ते रात्री करायचे, स्क्रिप्टवरती विचार रात्री करायचे, पण ह्या गोष्टी काही अशा रोज होत नाही. बरं, त्याला एक मूड लागतो अशा क्रिएटिव्ह गोष्टी करण्यासाठी. मग दादा जे काही जवळची मंडळी असायची ना त्यांना फोन करत राहायचे. मग त्यांचे बाळासाहेब मोहिते आहेत, त्यांचे जे फर्स्ट असिस्टंट होते, सहाय्यक दिग्दर्शक, तर त्यांना फोन कर, अजून कोणी मित्रांना फोन कर, हां हांडे पाटील आहेत, परब आहेत, त्यांना फोन करायचे. तर त्याच्यानंतर ना या सगळ्या लिस्टमध्ये माझं नावसुद्धा समाविष्ट झालं होतं. आणि दादा दीड पावणे दोनला रात्री मला फोन करायचे. पहिल्या पहिल्यांदा घाबरायचे की रात्री एवढा कोणाचा फोन आला, कारण आपल्याकडे असं नाही की रात्री अपरात्री जर का फोन आला म्हणजे काहीतरी वाईट बातमी असेल वगैरे. नंतर मला दादांच्या फोनची सवय झाली होती. पण दादा फोन करायचे आणि मग दादांचा पहिला प्रश्न होत असायचा, काय झोपलायत का?
तर मी म्हणायचे हो हो झोपले होते. अरे ही काय झोपायची वेळ आहे का, असं दादा म्हणजे हा डायलॉग दादांचा ठरलेला असायचा. आणि मग दादा काहीतरी इकडच्या तिकडे शूटिंगच्या गोष्टी, मग काही गाणी लिहिली असतील तर त्याच्याबद्दल किंवा नवीन चित्रपटाबद्दल असं बोलत राहायचे. मग मला ते सगळं ऐकवायचे. आणि एक म्हणजे दादांचा किमान फोन असायचा ना, तो सुद्धा वीस पंचवीस मिनटं दादा बोलायचे. आणि मग कधी तासभर बोललं काय वगैरे. आणि तो फोन मग नंतर मी मी म्हणायचे दादा आता मला सकाळी ऑफिसला जायचं आहे, आता मी फोन ठेवते. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, असं करून मग मी ते फोन ठेवायचे. तर त्याच्यानंतर जेव्हा दादांचं निधन झालं त्या रात्रीसुद्धा मला असा तीन वाजता माझ्या घरातली एम टी एन एलचा फोन होता लँडलाईन, त्याचं घंटी वाजली. आणि मला मी मनामध्ये म्हटलं घंटी ऐकल्यानंतर की अरे हा दादांचाच फोन असेल. फोन दादांचा नव्हता पण दादांच्या घरचा फोन होता. जितू जे आहे दादांचे मॅनेजर होते, त्यांनी फोन केला होता आणि त्यांनी मला सांगितलं की ताई दादांना बरं नाही आहे आणि आम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आहोत, तर तुम्ही जरा येता का? तर मी म्हटलं हरकत नाही. आणि मी लगेच माझ्या भावाला म्हटलं की उठवलं आणि म्हटलं अरे असं असं आहे, जरा चल तू गाडी घेऊन आणि आपण जाऊया. आणि आम्ही हॉस्पिटलमध्ये पोचलो तर कॉरिडॉरमध्येच दादांना असं ठेवलं होतं. आणि मी डॉक्टरांना विचारलं की काय झालं, तर ते म्हणाले ते गेलेत म्हणून. तर मी म्हटलं शक्यच नाही. आणि माझ्या आयुष्यातली असं ना पहिला प्रसंग हा असा होता की त्या दिवशी रंगपंचमी होती आणि संध्याकाळी मला पाच वाजता दादांचा फोन आला होता की अरे काय रंगपंचमी खेळलात का? तर मी कधी होळी खेळत नाही, मला आवडत नाही. तर मी म्हटलं नाही नाही. आणि त्याच्यानंतर मग मग पुरणपोळ्या केल्यात का आईने, मग आम्ही पण केलेत, मग पाठवू का वगैरे असं सगळं दादांचं बोलणं सुरू होतं. पाच ते सहा एक तास माझ्याशी ते बोलले होते. आणि रात्री तीन वाजता मग समय साडेतीन वाजता मी तिथे हॉस्पिटलमध्ये असताना मला डॉक्टर सांगतात की he is no more. तर मला ते इतका मोठा हा झटका होता ना, मला शॉक बसला होता. तर मी म्हटलं नाही, मला म्हटलं मला असं वाटत नाही तुम्ही हार्ट पंपिंग आणि हे आपण करून बघूया. परंतु त्यांनी आम्ही प्रयत्न केले, परंतु त्यांनी सांगितलं की नाही, दा जाऊन दहा मिनटं झालेली आहेत. दादाने इतकंच प्र आपल्या पुस्तकाचं म्हणजे उत्साह होता ना की मला त्यांनी सांगितलं होतं की नाही नाही आपण कशा पद्धतीने हे पुस्तक प्रकाशित करायचं आणि बाळासाहेब ठाकरेंच्या हस्ते त्यांना मी सांगेन की मला बॅक पेजवरती माझं कार्टून काढून द्या आणि ते कार्टून आपण प्रसिद्ध करूया, प्रकाशित करूया शेवटच्या पानावरती, आणि असं करू तसं करू. म्हणजे इतका दादांना असं काही लग्न समारंभ असल्यासारखं ते प्रकाशन समारंभाचे त्यांनी ती सगळी आपली काय म्हणतात ना एक गणितं केली होती सगळी, त्याचे मनसुबे केले होते. अचानक दादा गेल्यामुळे मी शेवटी म्हटलं की नाही आता ती व्यक्ती गेल्यानंतर आता मी काय ते पुस्तक लिहून तरी काय करणार आहे, म्हणून मी पुस्तक ते लिखाण त्याचं जे काही माझं शेवटचं राहिलं होतं काही लिखाण का बरंचसं जवळजवळ नव्वद टक्के माझं पुस्तक पूर्ण झालं होतं आणि एक दहा टक्के राहिलं होतं हे. आणि त्याच्या याच्यामध्ये असं झालं की मी निर्णय घेतला की मला हे आता पुस्तक करायचं नाही आहे. परंतु दोन महिन्यामध्ये अशा काही घटना घडल्या ना की ज्याच्यामुळे मला असं वाटलं की कदाचित माझं पुस्तक आहे ते दादांना जिवंत ठेवू शकेल. म्हणजे दादांची जी व्यक्तिमत्व आहे ना ते लोकांपर्यंत एकदा पोचवेल आणि लोकांच्या मनात दादांबद्दल गैरसमज आहेत की फक्त द्विअर्थी चित्रपट करणारा कलाकार, तर असं न होता आणि दादा खऱ्या अर्थाने या पुस्तकाद्वारे लोकांपर्यंत पोचतील. आणि म्हणून मी निर्णय घेतला की हे पुस्तक करायचं. आता हे निर्णय तर घेतला पण तो सोपा नव्हता. हे पुस्तक कसं प्रकाशित करू दिलं जाणार नाही, ती कुठेतरी कुणकुण त्याची लागली होती. एक वसंत भालेकर नावाचे ज्येष्ठ पत्रकार होते. मी जेव्हा ektajeev सुरू केलं एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये, तर त्यावेळेला त्याच्या आधी पाच वर्ष वसंत भालेकरांनी दादांकडे विचारणा केली होती की मला तुमचं आत्मचरित्र लिहायचं आहे आणि त्यांनी सुरुवात पण केली होती. परंतु समावून दादांना त्यांचं जे काही विचारण्याची पद्धत असेल किंवा काही तर ती आवडली नसेल, काही असेल, तर दादांनी ना स्पष्ट नकार न देता त्यांना सांगितलं होतं भालेकरांना की आत्ता नाही, आत्ता आपण सध्या नको करूया, मी खूप बिझी आहे. म्हणजे बिझी तर ते होतेच, पण नंतर आपण करूया, तर आत्ता जरा आपण हे काम बाजूला ठेवूया. आणि त्याच्यानंतर पाच वर्ष गेली, नंतर काय झालं होतं मला माहिती नाही. मी एकटा जीवचं पुस्तक करत होते, म्हणजे काम त्याच्यावरती चालू होतं. तर त्यावेळेला एक दिवशी ते दादांना भेटायला आले गृहस्थ भालेकर, आणि दादांना त्यांनी मला बघितल्यानंतर मी गे माझ्यासमोर काही विचारलं नाही, परंतु मी जेव्हा गेल्यानंतर त्यांनी दुसऱ्या दिवशी दादांना फोन केला आणि विचारलं की अरे ती मुलगी कशाला आली होती anitta padhye? तर दादा म्हणाले ती ना माझ्यावरती पुस्तक करते आहे, तर त्याच्यासाठी त्या कामासाठी ती माझ्याकडे रोज येते. त्याच्यामुळे ते भालेकरांना तो असा अपमान वाटला की मला हे पुस्तक करायचं होतं आणि ते न करता आता ही मुलगी करते आहे. म्हणून त्यांनी दादांना ते म्हणाले की अहो पण ही आत्ता नवीन पिढीची मुलगी आहे, हिला तो तुमच्याबद्दल काय माहिती आहे आणि ही काय लिहिणार. भालेकरांनी दादांचं मत पर परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला. तर दादा म्हणाले की अहो भालेकर ती आता करते आहे तर तिला करू दे, जर का तिने चांगलं नाही केलं पुस्तक तर तुम्हीही करा माझ्यावरती पुस्तक, असं काही नाही आहे की माझ्यावरती दुसरं पुस्तक येऊ नये. परंतु काही माणसं असतात ना ती अशी मनामध्ये एक डूख धरून राहतात. दादांशी त्यांना ना स्वतःचे संबंध खराब करायचे नव्हते. तर म्हणून भालेकरांनी काय केलं की एक अभय परांजपे नावाचा पत्रकार होता, त्यावेळेला तो सामनाची पुरवणीचं काहीतरी काम बघत होता. जेव्हा भालेकरांनी सांगितलं की ते एक अभय परांजपे आहे, त्याला तुमच्यावरती काही आर्टिकल करायचं आहे तर त्याला येऊ दे का म्हणून. आणि दोन तीन दिवसांनी मी जेव्हा दादांकडे गेले चार वाजता, तेव्हा मी बघितलं की अभय परांजपे येऊन बसला होता. माझी सुद्धा चांगला परिचय होता त्याच्याशी आणि आम्ही समकालीन पत्रकार होतो. तर त्याला डायबिटीस होता, दादांना पण डायबिटीस होता, तर त्या दोघांच्या ना डायबिटीसवरती बोलणं चालू होतं आणि दादा त्याला सांगत होते की तुम्ही असं औषध घ्या, तसं औषध घ्या, घरगुती उपाय, आणि हे केलं की बघा तुमचं शुगर वाढणार नाही वगैरे. तर जेव्हा मी आले तर दादा म्हणाले की अरे हे आत्ताच आले आणि मग आमचं ना प हे तर बाजूलाच राहिलं मुलाखत आणि हे मी डायबिटीसवरच त्यांच्याशी बोलतोय वगैरे. आणि मग नंतर असं झालं की माझ्यासमोरच काही दादांना तीन चार प्रश्न विचारले त्यांच्या करिअरबद्दल वगैरे आणि मग तो निघून गेला. त्यानंतर एक आणखीन एक दोन आठवडे गेले असतील आणि मला एक दिवशी शिरीष कणेकर, ज्येष्ठ पत्रकार, आत्ता काही महिन्यांपूर्वीच त्यांचं निधन झालं, त्यांचा माझा खूप चांगला परिचय होता. शिरीष कणेकरांना माहिती होतं की मी दादांवरती पुस्तक करते, तर त्यांनी मला फोन केला आणि मला ते म्हणाले की अरे तू एक पुस्तक करतेस ना दादा कोंडकेंवर, मग आत्ता एक सामनामध्ये आज जाहिरात आलेली आहे की दादांचं आत्मचरित्र क्रमशः म्हणजे सिरीजमध्ये तुम्ही आता पुढच्या आठवड्यापासून वाचा वगैरे. मला एकदम तो शॉक बसला आणि त्यावेळेला दादा मुंबईमध्ये नव्हते, पुण्याला गेले होते. तर दादा नेहमी पुण्याला गेले की श्रेयस हॉटेलमध्ये उतरत असत, तर त्याच्यामुळे मी श्रेयस हॉटेलमध्ये दादांना फोन केला आणि दादांना म्हटलं की अहो दादा तुम्ही मला हे सगळं सांगताय आणि आता माझं पुस्तक पण कंप्लीट होत आलेलं आहे, मी काही जे लिहिते ते पण तुम्हाला मी वाचून दाखवते आणि तुम्ही आता हे दुसरं पुस्तक कसं काय करता, मग तुम्ही माझा पण वेळ फुकट घालवतात, तुमचा पण वेळ फुकट घालवतात. म्हणजे मी इतकी चिडले होते ना की मी हे फटकन दादांना असं बोलले. तर दादा म्हणाले अहो तुम्ही काय बोलताय मला काही कळत नाही आहे. तर मी म्हटलं अहो असं असं आहे आणि असं आलेलं आहे याच्यामध्ये, थांबा थांबा मी आता सामना मागवून घेतो आणि बघतो वगैरे, आणि मी आता मुंबईला येईन दोन दिवसामध्ये, मग मी काय ते तुम्हाला सांगतो, मी बघूया आपण काय करायचं ते. त्याच्यानंतर दादा आले मुंबईला, तर त्यांनी मला फोन केला की अहो काय मी बघितलं ते पण, पण तुम्हाला तर माहिती आहे की मी अभय परांजपेला काही बोललो नाही, तो जो काय तीन चार प्रश्न त्यांनी विचारले ते काय आत्मचरित्राचं नव्हतं, तर आपण बघूया आपण काहीतरी तिथे बोलूया वगैरे. आणि मग नंतर असं झालं की अभय परांजपे काही ना फोनवरती दादांशी बोलायला येईना. दादांनी सामनामध्ये फोन केला, त्याचा पर्सनल नंबरवरती लँडलाईनवरती फोन केला तरीसुद्धा नाही. आणि मी ह्या सगळ्या प्रकाराने खरं सांगू तुम्हाला की खूप डिस्टर्ब झाले आणि मी दादांना म्हटलं की दादा हा प्रकार थांबवला पाहिजे, जर का हा क्रमशःमध्ये असं टाकत असेल आणि त्याच्यामध्ये ते दादांचं जन्म आणि बालपण असं ते काहीतरी छोटंसं त्याच्या ह्याच्यामध्ये होतं की पेपरमध्ये एक तर किती जागा असते आणि ते क्रमशः ह्याच्यामध्ये येणार असेल तर ते छोटं छोटं टाकलं जातं. कुठलंही काम करताना मी खूप विचार करून आणि त्याच्यामध्ये वेळ घालून मी ते करते. मला असं फटफट फटफट काहीतरी करायचं असं माझा स्वभावच नाही आहे तो. तर त्याच्यामुळे मी म्हटलं की दादा माझं पुस्तक सगळं होऊन त्याला एक पूर्ण फायनल आकार येईपर्यंत अजून काही वेळ जाईल आणि हे असं जर का क्रमशःमध्ये आलं तर मग माझ्या पुस्तक कोण वाचणार आणि कसं काय. तर दादा म्हणाले की मी त्याच्याशी बोलतो. एक दिवशी अभय त्यांना काहीतरी फोनवर भेटला, तर अभयला त्यांनी सांगितलं की अरे तुम्हाला जर का मी काही सांगितलंच नव्हतं तर तुम्ही असं कसं काय चालू केलेलं आहे आणि हे काय बरोबर नाही आहे, तुम्ही मला न विचारता माझी परवानगी न करता हे केलं आणि मी आहे आता बाळासाहेबांच्या कानावर घालणार आहे म्हणून. परंतु दादा बाळासाहेबांना भेटण्याच्या आधीच किंवा दादा त्यावेळेला मला म्हणाले आपण असं करूया, एक जाहिरात आहे ना सगळ्या पेपरमध्ये आपण देऊया की माझं आत्मचरित्र म्हणजे दादांचं आत्मचरित्र लवकरच प्रकाशित होते, लेखिका anitta padhye. म्हणजे मग असं सगळं झालं ना की कोणाला काही बोलण्याची गरजच राहणार नाही आहे, तर आपण अशी जाहिरात देऊया, तुम्ही ना त्याचा एक जाहिरातीचा मथळा तयार करून तुम्ही आणा. त्यांचे वकील होते, त्यांचं लग्न होतं त्यावेळेला, तर म्हणून दादा त्याच्यासाठी पुण्याला जाणार होते. तर मला म्हणाले की तुम्ही असं करा, उद्या रंगपंचमी आहे तर उद्या काय तुम्ही घराबाहेर पडणार नाही, तर परवा तुम्ही असं करा सकाळीच लवकर माझ्याकडे या, म्हणजे मी ते जाहिरातीचा मथळा बघतो वगैरे आणि मग ओके केला की मी जाईन पुण्याला, तुम्ही मग ती जाहिराती सगळी द्या. पण असं झालं ना अचानक की दुसऱ्या दिवशी रंगपंचमीच्या पहाटे दादा वारले आणि ते सगळेच हे राहिलं. आणि त्याच्यानंतर असं झालं की ते तीन चार भागामध्ये अजून मला वाटतं तीन एक भाग त्याचे छोटे छोटे प्रकाशित झाले सामनामध्ये आणि मग ते बंद पडलं. कारण कसं आहे ना की दादा स्वतः सांगतायत एखादं गोष्ट आपल्या आयुष्यातली किंवा कुठलाही कलाकार, ती स्वतः सांगणं वेगळं आणि कोणी दुसऱ्यांनी त्यांच्याविषयी सांगणं आणि तिसऱ्यांनी छापणं, ते प्रसिद्ध करणं ही सगळं वेगळी गोष्ट असते. मग नंतर मला लक्षात आलं की हे वसंत भालेकर नावाचे गृहस्थ आहेत, त्यांनी अभय परांजपेच्या खांद्यावर बंदूक ठेवली होती आणि ते सगळं जो काही त्यांना तोपर्यंत माहिती होती दादांबद्दलची ते ते त्याला ती सगळी पुरवत होते आणि ते त्यांनी प्लान केला होता की हे सगळं असं प्र प्रकाशित करायचं वर्तमानपत्रामध्ये, जेणेकरून माझं पुस्तक एक तर डब्यात जाईल किंवा मग ते प्रसिद्ध होणार नाही. आता ह्याच्या पुढे आणखीन काय काय झालं ना ते मी पुढच्या एपिसोडमध्ये सांगेन, तोपर्यंत बघत राहा Dada manus. धन्यवाद.
दादांच्या आयुष्यातील खऱ्याखुऱ्या घटना, किस्से ऐकण्यासाठी बघत रहा Dada manus दर मंगळवारी, गुरुवारी आणि शनिवारी दुपारी चार वाजता.